पश्चिम बंगालमधील गंगासागर मेळावा कुणाला काय देतो काय माहिती, पण महाराष्ट्रातील एका कुटुंबाला मात्र एक सुखद धक्का घडवणारा नक्कीच ठरला आहे. अंदाजे एकवीस वर्षांपूर्वी बेपत्ता झालेले राजाराम बोनगिरवार सुखरूप आपल्या कुटुंबाला सापडले आहेत. chandrapur जिल्ह्यातील राजाराम बोनगिरवार हे एकवीस वर्षांपूर्वी बेपत्ता झाले होते. ते आता एकवीस वर्षांनंतर कुटुंबांना मिळाले आहेत. आश्चर्यचकित करणारी अविश्वसनीय घटना chandrapur जिल्ह्यात घडली असून ह्यात बेपत्ता असलेले वनरक्षक एकवीस वर्षांनी आपल्या कुटुंबाला मिळाले असल्याने बोनगिरवार परिवारात आनंदी आनंद व्यक्त केला जात आहे. सोबतच कोठारी police स्टेशनचे ठाणेदार संतोष अंबिके आणि chandrapur जिल्हा police दलाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. कोठारी police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक संतोष अंबिके, तहसीलदार विकास अहिर, निवृत्त उपजिल्हाधिकारी दत्ता देवगावकर यांनी राजाराम बोनगिरवार हे आपल्या कुटुंबाला सापडावेत यासाठी विशेषत्वाने प्रयत्न केले. वेस्ट बंगाल रेडिओ क्लबच्या सदस्यांनी त्यांना ताबडतोब वैद्यकीय सेवा पुरवून चौकशी केली. चौकशीत राजाराम हे महाराष्ट्रातील आहेत असे समजले. तसेच त्यांनी आपल्या गावाचे नाव कोठारी असे सांगितले. त्यानुसार chandrapur जिल्हा police दलाचे अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी police ठाण्यात हरवलेल्या व्यक्तींचा शोध घेण्याबाबत शोध मोहीम राबविली. police अधीक्षक, उपविभागीय police अधिकारी यांच्या मार्गदर्शनात पथक काम करत होते. त्यांना बंगाल रेडिओ क्लबचे विश्वास आणि महाराष्ट्रातील एक निवृत्त उपजिल्हाधिकारी दत्ता देवगावकर यांनी कोठारी police स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक police निरीक्षक संतोष अंबिके यांच्याशी संवाद साधून माहिती दिली. त्यांना कोठारी येथून राजाराम बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. कोलकात्याहून छायाचित्र छायाचित्र पाठविण्यात आले, मात्र कुटुंबियांनी ओळखले नाही. राजाराम one विभागात कार्यान्वित होते. त्यांच्या बेपत्ता असल्याची तक्रार police ठाण्यात दोन हजार दोनमध्ये नोंद केल्याचे आढळून आले. त्यामध्ये राजाराम यांचे वर्णनही नोंद आहे. शरीरावरील खुणांची माहिती ठाणेदार यांनी विश्वास यांना दिल्यानंतर ते इसम बोनगिरवार असल्याची खात्री पटली. जयपाल गेडाम, JAY VIDARBHA NEWS, chandrapur.
कसं झालं आहे, कारण की एवढी मोठी गोष्ट आज वीस वर्षानंतर आपल्याला जे आपण ज्याबद्दल निराशा झालो होतो, आपण कधी विश्वास नाही केला तर विचार नाही केला होता, ती गोष्ट आज आपल्या आमच्या जीवनामध्ये घडत असल्यामुळे जे आमच्या घरातलं जे वातावरण आहे खूप आनंदित आहे. आणि याच्या म्हणजे आपण कोणत्या देवाला किंवा काही असं मानत असतो तर आपण याच्यापेक्षा चांगली मोठी गोष्ट कोणती आपल्या जीवनामध्ये नाही असं मला वाटतं. माननीय श्री अंबिके साहेबांनी जे मला सहकार्य केलं, कारण police स्टाफ दिला, त्यानंतर त्यांच्यासोबत असलेले एकूण चार लोकं होते, त्यांचं police रिझर्वेशन, त्यांचा खाण्याखर्च, सर्व प्रत्येक गोष्ट माननीय श्री अंबिके साहेबांनी पूर्णपणे सहकार्य केलं. जेमतेम प्रत्येक दिवसाचं तासन तास अपडेट घेत होते आणि सा विचारत होते, सांगत होते आणि ते म्हणत होते वारंवार की त्यांची प्रकृती कशी आहे, त्यांना हे करा, त्यांना ते करा, त्यांना जेवणाचं सोय करा, त्यांना राहण्याची व्यवस्था करा. आणि जे गेलेले लोक होते, जे police गेले होते, त्यानंतर माझे लहान भाऊ आणि माझे मोठे वडिलाचे मुलं आणि ते भाऊ, असे चार लोक जे गेले होते, पाच लोक, तर यांनी लोकांनी सर्व त्यांची राहण्याची अरेंजमेंट, त्यांची स्वतःची राहण्याची आणि बेपत्ता इसम राजारामजी बुनगेवार यांचीसुद्धा राहण्याची खूप चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या chandrapur police जिल्हा police इथे त्यांनी आमच्याकडे सुपूर्द केलं. आम्ही त्यांचं खूप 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 आभारी आहोत माननीय श्री अंबिके साहेबाचं.